अभ्यास करते
नाही, पोरग सांभाळते, अभ्यासाला बसले, तेच मध्ये म्हणतोय हातावर पेन्सिल उघड, तेच अभ्यास करतोय.
रुद्रा. उद्या आईचा पेपर आहे उद्या बारावीचा.
मी नाही अभ्यास करीत, त्याला शिकते. ए ए कुठे ए
तर उद्या सोनालीचा पेपर आहे
मी रुद्राला एबीसी शिकते.
आणि ती रुद्राला एबीसीडी किती ते अपेक्षित घेऊन अभ्यासाला बसलेली आहे, पण रुद्र तिला अभ्यास करून देत नाही.
ए B C A
नाही मला काही बोलू नका कमेंटमध्ये. तसं रुद्र आतापर्यंत माझ्याकडेच होता, आता व्हिडिओ बनवण्यासाठी मग मी सोडलाय खाली त्याला आणि ते जाऊन बसलं तिथं.
B डी ते बघा कसं म्हणते. ए
बघा रुद्र अभ्यास करतोय
ए बी वाटलाय चहा करू का
का. चहा प्या वाटलाय, अभ्यास करते, बारावीचा पेपर आहे उद्या.
भैया? तुम्हाला बेसिक सांगा ना सिरियसली.
चहा चहा सोडून दिला ना तू?
हा दिलाय पण आता पिऊ वाटलाय बेसिक. खरंच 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 बेसिक.
अभ्यास करून कंटाळा आला का? जेवण असलं जेवण डायरेक्ट. तर पाहू शकतात उद्या सोनालीचा पेपर आहे, पहिला इंग्लिशचा पेपर आहे, तर ती अभ्यास करत आहे. रुद्रा पाहू शकताय. रुद्रा काय करतोय? काय काय पळत झाला. तर आज शेतामध्ये गेलो नाही आहेत कारण की सोनालीचा उद्या पहिला पेपर आहे बोर्डाचा बारावीचा.
टेन्शन आलंय.
टेन्शन आलंय. अरे नापास तर नापास, टेन्शन न घेऊन असल्यावरती. त्याला सांगितलं नापास झाले तरी टेन्शन घेऊ नको, अजिबात कसलीच कॉपी करायची नाही आहे, अभ्यास कर. <laughs> पेपरच्या आदल्या दिवशी अभ्यासाला बसायचं, अभ्यास करायचा, पेपर द्यायचा. नापास झाली झाली, आपण काय रेग्युलर केलेलं नाही आहे, त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं होय. राम राम म्हणा, राम राम सगळ्याला म्हण. कसं पाहतंय का, कसं पाहतंय? <laughs> बस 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 बस.